सार्वजनिक गणेशोत्सवाला आता अवघ्या एक दिवसाचा अवधी शिल्लक राहिलाय, तर दुसरीकडे प्रशासनाने तयारीला वेग दिलाय. AMRAVATI जिल्ह्यात एकूण एक हजार नऊशे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे असून त्यापैकी तीनशे चौऱ्याऐंशी ठिकाणी एक गाव एक गणपती ही संकल्पना राबविण्यात येते. शहर पोलीस उपायुक्तालयातील दहा ठाण्यांच्या हद्दीत मागील वर्षी पाचशे ब्याऐंशी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे होती. यंदा निवडणुकीचं वर्ष असल्याने संख्येत वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. शहरालगतच्या ग्रामपंचायतींच्या सदतीस गावांमध्ये एक गाव एक गणपती ही संकल्पना राबविली गेली होती. ग्रामीण पोलीस दलाच्या हद्दीत चौदा तालुक्यातील एकतीस पोलीस ठाण्यांमध्ये एक हजार तीनशे अठरा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांची नोंदणी झाली होती. यापैकी तीनशे सत्तेचाळीस गावांमध्ये एक गाव एक गणपती संकल्पना राबवून सामाजिक ऐक्याचा संदेश दिला होता. यंदा सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान सार्वजनिक गणेशोत्सव साजरा होणार आहे. या काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणं हे पोलीस दलासाठी महत्त्वाचं आव्हान असतं. यासाठी शहर व ग्रामीण भागात पोलीस ठाणेनिहाय आणि उपविभागनिहाय मंडळांच्या बैठका सुरू करण्यात आल्या आहेत. AMRAVATI शहरात खाजगी व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना गणेश मूर्ती स्थापनेसाठी शासकीय परवानगी घेणं बंधनकारक करण्यात आलंय. सोसायटी व अपार्टमेंटमध्ये होणाऱ्या गणेशोत्सवांसाठी ही अट लागू आहे. महापालिका आयुक्त, धर्मदाय आयुक्त, वीज वितरण कंपनी, वाहतूक पोलीस अशा विभागाकडून आवश्यक परवानगी घेतल्याशिवाय मंडळांना परवानगी मिळणार नाही. अठरा ऑगस्टपासून गणेशोत्सव मंडळाची ऑनलाईन नोंदणी व परवानगी प्रक्रिया सुरू झाली आहे. अपूर्ण किंवा अर्धवट अर्ज स्वीकारले जाणार नाहीत, असे पोलीस विभागाने स्पष्ट केलंय. AMRAVATI जिल्ह्यात गणेशोत्सवाचा उत्साह मोठा असला तरी एक गाव एक गणपती ही संकल्पना सामाजिक सलोखा व शिस्त यांचा उत्तम संगम घडवते. पोलीस प्रशासनाने ऐंशी टक्के फोर्ससह सज्ज होणं आणि परवानगी प्रक्रियेतला काटेकोरपणा हे उत्सव शांततेत व सुरक्षिततेत पार पडावा याचे निदर्शक आहे. गेल्या काही वर्षात एक गाव एक गणपती ही संकल्पना ग्रामीण भागात वेगाने रुजत आहे. गावातील वैमनस्य, राजकीय भेद मिटवून सर्व समाज घटकांना एका छताखाली आणण्याची ताकद या उपक्रमात आहे. दोन हजार चोवीस मध्ये AMRAVATI जिल्ह्यात तीनशे सत्तेचाळीस गावांनी हा प्रयोग यशस्वी केला होता. त्यामुळे अनावश्यक स्पर्धा, पैशांचा दुरुपयोग, ध्वनी प्रदूषण यावर नियंत्रण आलं, तर एकत्रेचा संदेशही समाजात गेला. यंदा ही संकल्पना अधिक गावांमध्ये विस्तारेल अशी अपेक्षा आहे. Bureau report, R C N news.